उमेदवार व तुझ्या अर्थ भरून राहणार आहे त्यांनी प्रक्रिया बाहेर त्यामुळे

ूजच्या जनतेने आम्हाला मागच्या वेळेस एक संधी दिली होती पण आम्हाला फक्त सहा महिनेच काम करायची संधी मिळाली होती सो so, आम्ही जनतेला परत एकदा एक विनंती एक, करतो की आम्हाला ह्यावेळेस आपण परत एकदा आपलं कामं करायची संधी आदरणीय डॉक्टर धवनसिंह मोठे पाटील साहेबांच्या आणि नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मागच्या वेळेसही काम केलं होतं ह्यावेळेस आम्हाला आदरणीय अजित पवार साहेब या रा राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं नेतृत्व लाभलेलं आहे आणि त्यांची ला काम करायची पद्धत आणि आपली जनसेवाची जन पद्धत खूप मिळते जुळते आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्हाला खूप छान पद्धतीने काम करता येईल आणि म्हणून मी आमच्या पूर्ण पॅनलच्या वतीने अखेरच्या जनतेला विनंती करते की आपण आम्हाला ह्यावेळेस काम करायची नक्की समज एवढ्या चुरशी पडते सो आम्ही खूप पहिल्यापासून लढत आलेलो हो। आहोत आणि ॲक्च्युली मा आमचे जे सासरे आहेत लोकनेते श्री प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब त्यांनी आम्हाला खूप स्पष्टपणे सांगितलेलं की अकलूजची जी जनता आहे ही आपले कुटुंब आहे तर काहीही झालं तरी तुम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या हक्कासाठी लढत राहा आणि तेच आम्ही करत आलो तरी तेच आम्ही पुढं करत राहू आम्हाला विश्वास आहे की जनतेला ते मान्य असेल आणि ते आम्हाला एक संधी देते भाजपकडून असे एक कॅगलाईन वापरली जाते की भारतीय जनता किंवा या अकलूजमध्ये दहशत आहे नेमके अकलूजमध्ये दहशत आहे का नाही आमच्यासाठी तर हे आमचं कुटुंब आहे सो आम्ही नेहमी त्यांच्यासाठी काम करत आलो आणि आमचं फोकस था था था। ते आहेत आता भाजप काय म्हणत आहे आणि बाकीचे पक्ष काय म्हणत ते आपल्याला माहीतच असेल बट आमचं फोकस एकच आहे की जनतेचा विकास जनतेसाठी काम आपल्याला घटक पक्ष असताना स्वतंत्र कशी का काय निवडणूक लढवली महायुतीचा घटक पक्ष असताना स्वतंत्र निवडणूक कशी काय लढवली नाही ह्याचं जे उत्तर आहे ते पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनीच दिलेलं आहे याचा फायदा याचा फायदा शिवरानवर माहिती पाठल होईल असं वाटत नाही का मत विभाजन कसं आहे मला तरी वाटतं की ही लोकल बॉडी निवडणूक असल्यामुळे जनता आ, उमेदवारांकडे बघून मतदान करतील त्यांना की मोस्टली सगळी माहितीतली लोकं आहेत त्यांच्या जवळपासची आहेत त्यांच्या वॉर्डची आहेत आणि आपल्या पॅनलमध्ये आपण सगळ्या घटकांना आपण एक संधी दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे सुशिक्षित उमेदवार असे आहेत सो मला वाटतं की जनतेला ते भावेल आणि ते आम्हालाची संधी तुम्हाला नाही आमच्यासाठी लढाई ही नेहमीच होती म्हणजे असं कोण पुढं होतं हे न बघता आम्ही आमच्या कामावर फोकस नेहमी ठेवलेलं आहे आमचा गोल क्लिअर आहे त्यामुळे समोर कोण आपल्या नगरात विश्वपदाचा उमेदवार कोण होतो आमच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट देव्यानी रास्ते आहेत त्या बाय प्रोफेशन वकील आहेत त्यामुळे आय थिंक एक सुशिक्षित असं एक अध्यक्ष असल्यामुळे आपल्याला खूप छान कामं पुढे जाऊन पाहिजे आपल्याला अकलूजमध्ये आप काय कमी वाटते कसला विकास करावा वाटतो कसं स्वरूप काय असतं गेल्या काही निवडणुकीत किंवा आम्ही तसंही अखलूजमध्ये जेव्हा फिरत असतो तेव्हा खूप अशा गोष्टी आहेत की ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या अजूनही दिसून येत नाहीत म्हणजे पाणी पिण्याच्या पा प्रश्न असेल गटरी असतील आणि ह्या गोष्टी आय थिंक खूप आधी झाल्या पाहिजे होत्या पण अजूनही होत नाही तर अजूनही लोकांना त्याचा त्रास आहे सो ते महत्वाचं आहे त्यामुळे